Osmanabad Dharashiv शहरातील तुळजाभवानी स्टेडियम येथील हे आपण साहित्य पाहत आहोत. हे पूर्णपणे मोडकळीस आलेले साहित्य आहे. या ठिकाणी क्रीडा विभागाने लाखो रुपये खर्च करून या साहित्याची उभारणी केलेली आहे, परंतु या साहित्याची देखभाल पूर्णपणे आपण होताना दिसत नाही. या ठिकाणी याच परिसरामध्ये असलेल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत या साहित्याची देखभाल केली जाते, परंतु याकडे या कार्यालयाचे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले दिसून येत आहे. या ठिकाणी पूर्णपणे हे खराब झालेले साहित्य आहे आणि या खराब साहित्यामुळे अनेक व्यायामाला या ठिकाणी सकाळी पहाटे 4 ते 10 या वेळेत तर दुपारी 3 ते 9 या वेळेत येणाऱ्या व्यायामकर्त्या आणि आरोग्याची रक्षण करण्यासाठी या ठिकाणी बरेच लोक येताना दिसून येतात, परंतु या ठिकाणी या अवस्थेमुळे या सर्वसामान्य जनतेला या साहित्याचा लाभ घेताना इजा होण्याचीही शक्यता आहे. परंतु काही अंशी हे लोक या साहित्याचा लाभ घेताना दिसून येतात, परंतु हे साहित्य पूर्णपणे खराब असून जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. हे पहा, हे साहित्य अशा परिस्थितीमध्ये आहे. बॅलन्स जर चुकला तर हाडे खिळखिळा झाल्याशिवाय राहणार नाही, याचीही दखल घेण्याची गरज आहे. हे पाहत आहोत आपण पूर्णपणे हा स्टेडियमचा परिसर.
तुमचं काय नाही, नको घाबरू.
या परिसरामध्ये कसल्याही प्रकारची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही किंवा कोणतीही व्यवस्था नाही, तरीही या ठिकाणी लोक हे ये जा करत असतात. हा पूर्ण स्टेडियमचा परिसर पाहत आहोत. या उलट या स्टेडियमपासून जवळच असलेल्या उस्मानाबाद धाराशिव परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयामध्ये हेच व्यायामाचे साहित्य पूर्णपणे सुस्थितीमध्ये आढळून येते, ते आपण पाहत आहोत. या ठिकाणी या साहित्याचा कोणीही लाभ घेताना या ठिकाणी दिसून येत नाही. याविषयी अधिकाऱ्याशी, कर्मचाऱ्याशी चर्चा केली असता हे सर्वांसाठी खुले असून या ठिकाणी कोणी येण्याचे येतच नाही, तर आम्ही तरी काय करावे, असेही अधिकाऱ्याने बोलून दाखवले. तरी सर्व जनतेना विनंती की या ठिकाणीही या साहित्याचा सर्वांनी लाभ घ्यावा व साहित्याचा उपयोग करावा आणि स्टेडियमवरील जे साहित्य आहे ते तात्काळ जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी दुरुस्त करून घ्यावे व या दुरुस्तीचा प्रस्ताव वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी पाठवावा, अशी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला विनंती.